Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. जिल्ह्यातून काँग्रेस हद्दपार करणाऱ्या वर्ध्याच्या वाट्याला मंत्रिपद. आमदार पंकज भोयर यांची राज्यमंत्रीपदी वर्णी. वर्ध्याला मंत्रिपद मिळणार अशी अपेक्षा असताना आमदार पंकज भोयर यांच्या नावाची मंत्रिमंडळ विस्तारात समावेश आहे. अशातच वर्ध्यात मंत्रिपद नेमकं कुणाला मिळणार याची उत्सुकता साऱ्यांना लागली होती. आमदार समीर कुणावार आणि आमदार पंकज भोयर हे दोन्हीही आमदार सलग तीनदा विजयी झाले. त्यामुळे वर्ध्याला मंत्रिपद मिळणार अशी अपेक्षा असताना आमदार पंकज भोयर यांच्या नावाची मंत्रिमंडळ विस्तारात पहिल्या यादीत समावेश करून त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. वर्ध्याला एक मंत्रिपद निश्चित झाले असून वर्धा जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण आहे. सन दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसमधून भाजपात प्रवेश करून भाजपच्या तिकिटावर वर्धा विधानसभा इथं दोन हजार चौदा मध्ये आमदार म्हणून विजयी, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा काँग्रेसचा पराभव करत विजय, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव करून विजयी झाला असून सलग तीनदा निवडून येत वर्धा विधानसभा क्षेत्रात वर्चस्व निर्माण करून तिन्ही वेळा काँग्रेसचे शेखर शेंडे यांचा पराभव केलाय. Loktrishul news, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.